मिरज जवळील वड्डीमध्ये खराब रस्त्यामुळे मृतदेह न्यावा लागला झोळीमधून अवकाळी पावसामुळे पानंद रस्त्याची दुरावस्था झाल्याने मृतदेहाची हेंडसाळ मिरज तालुक्यातील वड्डी या गावामध्ये पानंद रस्त्याची दुरावस्था झाल्याने मृतदेह मुख्य रस्त्यापर्यंत झोळीतून नेण्याचा प्रकार घडला आहे वडीमधील येसुमाळी वस्तीवरील संतोष नारायण येसुमाळी या शेतकऱ्याचा शेतामध्ये हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला होता परंतु गेल्या दोन तीन दिवसापासून सांगलीमध्ये अवकाळी पावसा सांगलीला अवकाळी पावसाने झोडपले आहे त्यामुळे वडी या गावामध्ये असणाऱ्या पाणन रस्त्याची दुरावस्था झाली आहे मृतदेहापर्यंत रुग्णवाहिका पोहोचू शकली नाही त्यामुळे संबंधित शेतकऱ्याचा मृतदेह एका झोळीत घालून तिथून तो काही अंतरापर्यंत नेण्यात आला तेथून ट्रॅक्टरमधून मृतदेह मुख्य रस्त्यापर्यंत नेण्यात ता आला त्यानंतर रुग्णवाहिकेतून मृतदेह सविच्छेदन करण्यासाठी मिरज शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आला पाणन रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळेच शेतकऱ्यांच्या मृतदेहाची हेडसाळ करत त्याला सुरुवातीला झोळीमधून त्यानंतर ट्रॅक्टरमधून नेण्याची वेळ आली आहे